23 मराठीसाठी बीडहून लाईव्ह येत आहे. आज आपण पाहू शकता, मनोज जरांगे पाटील यांची बीड शहरामध्ये शेवटची इशारा सभा होत आहे. या इशारा सभेमध्ये किमान लाखोचा जनसागर इथं लोटलेला आहे. मनोज जरांगे पाटलांचं काही क्षणात इथे आगमन होणार असून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाज बांधवांना नेमकं काय सूचना देणार आहेत, काय इशारा देणार आहेत सरकारला, हे आज पाहणे औचित्याचे ठरणार आहे. लाखोचा जनसमुदाय इथं बघू शकता आपण, लाखोचा जनसमुदाय इथं आहे आणि या जनसमुदायाला थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांवर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. बीड शहरामध्ये आपण पाहिले असेल, किमान 400 ते 500 JCBद्वारे पुष्पवृष्टी करून मनोज जरांगे पाटलांचे स्वागत करण्यात आले आहे आणि मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सुभाष रोड असेल किंवा बार्शीनाका असेल, इथेही मनोज जरांगे पाटलांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे. न्यूज 23 मराठीसाठी गणेश शिंदे, बीड.